इथे पॉझिटिव्ह टर्मिनल असेल, इथे निगेटिव्ह टर्मिनल असेल. आता हा पहिला कॅपॅसिटर आहे बघा, इथून काय होणार आहे? इथून सर्व याच्यावरती पॉझिटिव्ह चार्जेस तयार होणार आहेत, बरोबर की नाही? ह्या प्लेटवरती काय होणार आहेत? सर्वच्या सर्व पॉझिटिव्ह चार्जेस तयार होणार आहे. आता हे चार्जेस जे आहे ते पुढे तर जाऊ शकत नाही, जातील का? नाही जाऊ शकत. आता इथून जो टोटल चार्ज इथे गेला तो गेला, एवढा चार्ज. मी काय सांगतो तिकडे व्यवस्थितपणे लक्षात घ्या की हा ही जी पहिली प्लेट आपण या ठिकाणी लावलेली आहे, चार्जेस याच्यावरती स्टोअर झाले. याच्या दुस-, याच्याजवळ दुसरी एक आपण प्लेट ठेवलेली आहे, म्हणजे याच्यामधले काय होतील? निगेटिव्ह चार्जेस जे आहेत ते सर्वच्या सर्व तो अट्रॅक्ट करून घेईल आणि याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह चार्जेस असेल त्यांना तो रिपेल करेल. म्हणजे पॉझिटिव्ह कुठे तयार होणार? परत पॉझिटिव्ह इथे तयार होणार. हे परत काय करतील? इकडच्या निगेटिव्हला अट्रॅक्ट करतील, इकडचे जे पॉझिटिव्ह आहे परत ते इकडे येऊन जातील. इकडे परत कोणते चार्जेस होतील? निगेटिव्ह, बरोबर की नाही? इकडे परत कोणते चार्जेस होतील? निगेटिव्ह चार्जेस होतील आणि पॉझिटिव्ह जे आहे ते इकडे निगेटिव्हकडे अट्रॅक्ट केले जातील. काय टोटल चार्ज किती? याच्यामध्ये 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 चार्ज वेगळा आहे का? बघा बरं, चार्ज एकदाच आहे बरं का. हा तुम्ही म्हणाल असं नाही क्यू क्यू असं वेगवेगळे आहे, त्याच्यामध्ये नाही. जेवढा चार्ज आपण एकदाच दिलेला आहे, हा चार्ज जो आहे तो एकदाच इथे दिलेला आहे इथपर्यंतच. इथून तर फक्त काय होत गेले? चार्जेस इंड्युस्ड होत गेलेले. म्हणजे इथे काही ना काही पोटेन्शियल असेल व्ही वन, इथे याचा काही ना काही, जसं जसं त्या कॅपॅसिटरची कॅपॅसिटी असेल तसं त्या ठिकाणी पोटेन्शियल डेव्हलप होईल. एखाद्या कॅपॅसिटरची जर जास्त कॅपॅसिटी असेल तर त्या ठिकाणी जास्त पोटेन्शियल तयार होईल. एखाद्या कॅपॅसिटरची कॅपॅसिटी कमी असेल तर तिथे कमी पोटेन्शियल तयार होईल. म्हणजे इथे कॅपॅसिटन्स आपण पोटेन्शियल काय घ्यायचं? व्ही वन, इथे काय घ्यायचं? व्ही टू, इथे काय घ्यायचं? व्ही थ्री. म्हणजे टोटल पोटेन्शियल डिवाइड झालं V one, V two, V three. इथे कॅपॅसिटन्स सी वन म्हणूयात, इथे सी टू म्हणूयात, इथे सी थ्री म्हणूयात. मग मी असं म्हणू की या ठिकाणी की व्ही जो आहे तो काय आहे? V one plus V two plus V three.